ती कारवाई अशी होती की सरकारची एक जमीन होती, त्या जमिनीच्या बाजूला एक मस्जिद होती. त्या मस्जिदीची जी भिंत होती ती भिंत सरकारी जमिनीवर येत होती. त्यामुळे तिचं काम असं होतं की तिथल्या गावकऱ्यांना जाऊन कन्व्हिन्स करणं की तुम्ही ही भिंत तोडा, कारण ही सरकारच्या जमिनीची एन्क्रोचमेंट आहे. तिने ती फाईल परत परत वाचली, तिला तो इन्सिडेंट लख्ख आठवत होता आणि हे फोर्सफुल ती भिंत तोडल्यामुळे तिथली कम्युनल हार्मनी डिस्टर्ब झाली असा तिच्यावर आरोप होता. पण तिने तिची फाईल परत वाचल्यावर तिलाच तिथला रिपोर्ट मिळाला ज्याच्यावर 2-3 ऑफिसर्सच्या सह्या होत्या आणि त्या रिपोर्टमध्ये हे जी फॅक्ट होती ती नमूद होती की माझं काम फक्त लोकांना कन्व्हिन्स करणं होतं. मी समजावल्यावर तिथल्या लोकांनी स्वतः तयारी दर्शवली आणि तिथल्या लोकांनी स्वतः जे मस्जिदीच्या आवारात राहणारे होते किंवा जे तिथली देखरेख करणारे होते त्यांनी स्वतः ती भिंत तोडायला ते तयार झाले, कारण त्यांनीही मान्य केलं की ही अतिक्रमण केलेली भिंत आहे. त्यामुळे ती भिंत जी तोडल्याचा तिच्यावर आरोप होता, ज्याच्यामुळे कोट अनकोट निलंबन झालं आणि धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप झाला, ती भिंत तिने स्वतः तोडलीच नव्हती.
तिचं निलंबन झालं होतं. हो.
गावकऱ्यांनी सामंजस्याने ती भिंत तोडायचा मान्य केलेलं आणि या ग्राउंडवर तिचं निलंबन करण्यात आलेलं. सो नॅचरली आपल्याला माहिती आहे की तिचं निलंबन का खरं बघता करण्यात आलं.
हो. हो.
आणि तिने खचून न जाता but at the same time ह्याचा खूप बोलबालाही न करता डिटेल्ड त्या चार्जशीटला उत्तर लिहायचं ठरवलं. 2013मध्ये तिच्याबद्दल इतकी पॉझिटिव्ह न्यूज आर्टिकल्स आणि इतकी जास्त तिच्याबद्दल फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर इतकी जास्त गोष्टी यायला लागल्या की तेव्हाचे जे प्राईम मिनिस्टर होते मनमोहन सिंग, त्यांनी स्वतः तिच्या फेवरमध्ये स्टेटमेंट केलं की rule of law should have been followed ह्या केसमध्ये आणि आम्ही will make sure की योग्य ती कारवाईच केली जाईल आणि डिस्प्रपोर्शनेट ॲक्शन्स नाही घेतल्या जाणार.
फेसबुकचा काळ होता तो.
आणि फायनली तिचं निलंबन रद्द करण्यात आलं.